कामोठे येथील सिडको कार्यालयासमोर महाविकास आघाडीच्या वतीने पाणी टंचाई विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील यांच्यासह महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पाण्यासाठी नागरिकांना वर्षभर त्रास सहन करावा लागतोच, पण दिवाळीसारख्या सणासुदीच्या काळात सुद्धा पुरेसा पाणीपुरवठा होत नाही, ही लाजिरवाणी बाब असल्याची टीका करत माजी आमदार बाळाराम पाटील यांनी सिडकोसह महापालिका प्रशासनावर निशाणा साधला. प्रशासन पाणी टंचाईची बोंब मारते, मात्र उपलब्ध पाणी सत्ताधारी आणि अधिकाऱ्यांच्या संगनमताने टँकर माफियांना दिले जात असल्याचा गंभीर आरोप त्यांनी यावेळी केला.
महाविकास आघाडीतील आमचे सहकारी, विविध सामाजिक संघटना, सहकारी गृहनिर्माण संस्थांचे पदाधिकारी सातत्यानं कामोठ्यातील पाण्याचा प्रश्न सोडवा, प्रश्न सोडवा असा टाहो या ठिकाणी सिडकोचं प्रशासन असेल, सिडकोच्या पाणी पुरवठा विभागाचे वरिष्ठ अधिकारी असतील, सिडकोचे एम डी जे एम डी असतील यांच्यापर्यंत करतायत. पण ह्या सा मंडळीपैकी कुणालाही या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचं घेणं देणं पडलेलं नाहीये. आणि म्हणून शेवटी आज या ठिकाणी कामोठे वासियांना कामोठ्याला पाणी पुरवठा करणाऱ्या या सहाय्यक अभियंत्यांच्या कार्यालयावर यावं लागलं. गायकवाड नावाच्या अधिकाऱ्यांना काल मी व्यक्तिशः या ठिकाणी बोललो होतो की वर्षभर तुम्ही देऊ शकत नाही, तेवढी तुमची लायकी नाही, तुम्ही नालायक आहात, पण निदान दिवाळीच्या चार दिवस तरी लोकांना अभ्यंग स्नानाला पुरेसं पाणी द्या. पण त्या ठिकाणी सिडकोच्या वतीनं या ठिकाणी कामोठे वासियांना नरक चतुर्दशीच्या मुहूर्तावर इथं नरकात येऊन बसण्याची पाळी या नादान अधिकाऱ्यांनी आणलेली आहे. आणि त्यामुळे शेवटी आमच्या पुढे पर्याय नाही आहे. जोपर्यंत सिडकोचे अधिकारी या ठिकाणी येऊन कामोठ्याला पाणी कसं देणार, किती देणार त्याची चर्चा करत नाही, त्याचा अंमल करत नाही, तोपर्यंत उठायचं नाही असा निर्धार करूनच आम्ही मंडळी या धरणे आंदोलनाला आलेलो आहोत. या ठिकाणी एकविसव्या शतकातली शहरं वसवतोय म्हणून गमजा मारता मारता सिडकोला पन्नास वर्ष झाली, पण शहरामध्ये प्यायला पाणी नाही. मात्र रस्त्यावर आले तर संडासच्या पाण्यात पाय टाकल्याशिवाय तुम्ही जाऊ शकत नाही अशी परिस्थिती सेवरेज लाईनची साऱ्या ठिकाणी आहे. ज्या सुविधा देणं गरजेचं होतं त्या कुठल्याही सुविधांचा पत्ता नाही.
ऑक्टोबर दोन हजार सोळा पासून स्थापन झालेली महानगरपालिका नागरिकांना कर द्या कर द्या म्हणून कोकलते, पण सुविधा देणं ही आपली जबाबदारी नाही असं मस्त पकडून ही मंडळी बसली. सोळावं वर्ष ज्या आमदाराचं चालू आहे तो आमदार सांगतो पाणी नाही म्हणून बांधकामाच्या परवानग्या बंद करा. याच्यापेक्षा शर्मेची दुसरी गोष्ट असू शकत नाही. आणि म्हणून आपण जर बघत असाल तर सर्वसामान्य नागरिक वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षाचं कर्ज आपल्या डोक्यावर घेऊन या ठिकाणी सिडको पनवेल महानगरपालिकेच्या या मायाजालामध्ये येतोय आणि नरक यातना त्याला भोगाव्या लागतायत. याला कुठेतरी खीळ बसली पाहिजे या उद्देशानं आम्ही मंडळी आता हा प्रश्न सुटेपर्यंत सातत्यानं प्रत्येक विभागामध्ये, कालच परवा दिवशी तळोजा फेज वन फेज टूच्या लोकांनी धरणं धरलेलं होतं. या ठिकाणी पाणी नाही पाणी नाही सांगताय, पण आहे ते पाणी सत्ताधाऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या संगनमतानं टँकर माफियांच्या माती मारलं जातंय. कन्स्ट्रक्शन साईटवर बिल्डरांना ते पाणी दिलं जातंय, कुठेतरी कंपन्यांना ते पाणी विकलं जातंय आणि सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांना, रहिवाशांना मात्र पाणी विकत घ्यावं लागतंय. असा हा गोरख धंदा सत्ताधारी आणि प्रशासनाच्या माध्यमातून चालू आहे. आणि म्हणून ऐन दिवाळीच्या दिवशी, पहिल्या दिवशी कामोठ्यातल्या या माता भगिनी हे सारे सहकारी या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत. एका बाजूला सण साजरे करायची खरी तर या लोकांची हे आहे, पण यांना मात्र पाण्यासाठी सिडकोच्या पाणी पुरवठा विभागात येऊन बसावं लागतंय. याच्यापेक्षा शर्मेची दुसरी गोष्ट नाही. आणि त्यामुळे या प्रश्नाला कुठेतरी तड लागली पाहिजे म्हणून हे आंदोलन आम्ही मंडळींनी या ठिकाणी पुकारलेलं आहे.